बातमीकडे. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यावरून नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्रा आणि आशिष राय यांच्याकडून डीजीपींकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. परप्रांतीयांवरच्या हल्ल्यांमुळे देशाची सुरक्षा धोक्यात असल्याचा दावाही यावेळी करण्यात आलाय. राज ठाकरे यांनी पाच जुलै रोजी वरळी डोम इथे आयोजित केलेल्या मेळाव्यात भाषण केलं होतं आणि आता या संदर्भात नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्रा आणि आशिष राय यांनी आता डीजीपींकडे तक्रार दाखल केली आहे. परप्रांतीयांवर हल्ला होतोय, त्यामुळे देशाची सुरक्षा धोक्यात आली आहे असा दावा सुद्धा त्यांनी यावेळी केला आहे. राज ठाकरे यांनी पाच जुलैला वरळी डोम इथे आयोजित केलेल्या मेळाव्यात भाषण केलं होतं आणि त्यानंतर आता ठाकरे बंधूंच्या मेळाव्यात केलेल्या या भाषणानंतर, या वक्तव्यानंतर नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्रा आणि आशिष राय यांच्याकडून डीजीपींकडे आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यांचा मुद्दाच असा आहे की परप्रांतीयांवरच्या हल्ल्यांमुळे देशाची सुरक्षा धोक्यात आली आहे असा दावा ते सातत्याने करतायत आणि यावेळी त्यांनी तक्रार देखील केली आहे. थेट तक्रार डीजीपींकडे करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, आता राज ठाकरेंच्या वक्तव्यावरून वाद निर्माण होताना दिसतोय.
दीपाली, आपल्याला माहिती आहे की पाच तारखेला एक मेळावा झाला होता वरळी डोम इथे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र होते आणि या मेळाव्यादरम्यान राज ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं की मारहाण करतानाचा व्हिडिओ काढू नका असं त्यांनी म्हटलं होतं आणि याच वक्तव्यावरती आक्षेप घेत आता महाराष्ट्र डीजीपीकडे काही लोकांनी तक्रार केलेली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्रा आणि आशिष राय यांच्याकडून डीजीपींकडे ही तक्रार दाखल केलेली आहे. परप्रांतीयांवरच्या हल्ल्यांमुळे देशाची सुरक्षा धोक्यात असल्याचा दावाही यावेळी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण बघतो की राज ठाकरे यांची ही तक्रार जी आहे ती डीजीपींकडे करण्यात आल्याची माहिती मिळते.
देवेंद्र, यानंतर डीजीपींकडून नेमकी काय दखल घेतली जाऊ शकते?
निश्चितच ही तक्रार जी आहे ती आता करण्यात आलेली आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भातील कायदेशीर पातळीवरती तपासणी जी आहे ती प्रशासनाकडून किंवा पोलीस विभागाकडून होऊ शकते आणि त्यानंतरच पुढील कारवाई करण्याच्या संदर्भात किंवा पुढील या विषयाच्या संदर्भातील माहिती जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून मिळू शकते.
निश्चितच धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.